कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. शासकीय विज्ञान महाविद्यालय गडचिरोली, Ball Badminton Federation of India, the Maharashtra Ball Badminton Association आणि बॉल बॅडमिंटन असोसिएशन गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय विज्ञान महाविद्यालय गडचिरोली येथे सहा ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान एकोणसत्तराव्या वरिष्ठ गट राष्ट्रीय बॉल बॅडमिंटन स्पर्धा पुरुष आणि महिला दोन हजार तेवीस आणि चोवीसचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या स्पर्धेचे उद्घाटन सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारला महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. या समारंभाचे अध्यक्ष शासकीय विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत जाकी, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सचिन मडावी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गडचिरोली, वाय राजाराम, महासचिव Ball Badminton Federation of India, Prashant Dondal, जिल्हा क्रीडा अधिकारी, लीलाधर भराडकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य, डॉक्टर पी के पोटाला, अध्यक्ष महाराष्ट्र the Maharashtra Ball Badminton Association, D S Gosavi, कार्याध्यक्ष, अतुल इंगळे, महासचिव आणि डॉक्टर सूरज येवतीकर, संचालक क्रीडा विभाग, डॉक्टर दर्शना येवतीकर, जिजामाता पुरस्कार प्राप्त, राजेंद्र भांडारकर, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, युनुस शेख, बॉल बॅडमिंटन फेडरेशन ऑफ इंडियाचे प्रमुख पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. या प्रसंगी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात धर्मराव बाबा आत्राम यांनी सर्वप्रथम भारतातून आलेल्या तीस पुरुष आणि चोवीस महिला संघातील खेळाडू, प्रशिक्षण व्यवस्थापक यांच्या अभिनंदन केले. तसेच महाराष्ट्र बॉल बॅडमिंटन खेळाला पाच टक्के आरक्षणात समावेश करून संघटनेच्या अडचणी सोडून पुन्हा गतवैभव मिळवून देण्याच्या आश्वासन उपस्थित खेळाडूंना दिले. याप्रसंगी समस्त राज्याच्या संघाने गोंडवाना सैनिकी विद्यालयाच्या बँडसोबत सुंदर पथसंचलन करून सर्व क्रीडा रसिकांचे लक्ष वेधले. तसेच गडचिरोली जिल्ह्याच्या खेळाडू आशिष निचाम यांनी मशाल घेऊन मैदानाला वंदन केले. तसेच या स्पर्धेला यशस्वी आयोजनासाठी धर्मराव बाबा आत्राम यांनी आयोजन समिती अध्यक्ष रशिकांत पापळकर, सचिव अतुल इंगळे, बॉल बॅडमिंटन असोसिएशन गडकिलचे अध्यक्ष ओम प्रकाश संग्रामे, प्राध्यापक रुपाली पापडकर, आशिष निजाम, कपिल बागडे, प्रशांत मशाखेत्री, प्रवीण पोयाम, संजय मानकर इत्यादींचे विशेष कौतुक केले. उद्घाटन समारंभाचे संचालन डॉक्टर श्रीराम पवार, ठाणे आणि रमण गागापूरवार, प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर पी के पटेल, तर आभार राजेंद्र भंडारकर यांनी मानले. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसंगाडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.